देशात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्यदिन साजरा होत आहे. मात्र बुलढाण्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्याने जलसमाधी घेतली आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाला जिल्ह्यात गालबोट लागले आहे. जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळवण्यासाठी आज 15 ऑगस्टला सकाळी आंदोलन करण्यात आले. पण मोबदला मिळत नसल्यानं त्रासलेल्या एका शेतकऱ्याने जलसमाधी घेऊन आत्महत्या केल्याची चटका लावणारी घटना घडली. संपूर्ण जिल्हा प्रशासन आज जिल्ह्यात उत्साहात स्वातंत्र्य दिनाचे कार्यक्रम साजरे करत असताना ही घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. आता तरी प्रशासन जागं होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिगाव प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. जिगाव प्रकल्पामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या शेतीचं धरणात गेलेले असून अद्यापपर्यंत अनेक शेतकऱ्यांना त्याचा मोबदला शासनाकडून मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाला या अगोदर मोबदला न मिळाल्यास जलसमाधी आंदोलन करण्याचा निवेदनाद्वारे इशारा दिला होता. दरम्यान जिगाव प्रकल्पामध्ये गेलेला शेतीचा मोबदला मिळावा यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड येथील शेतकऱ्यांनी जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आढळ गावाजवळ पूर्णा नदीपात्राजवळ जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये गौलखेड येथील शेतकरी विनोद पवार याने पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन जलसमाधी घेतली. यावेळी आंदोलक आणि प्रशासनाची एकच तारांबळ उडाली होती. आंदोलक विनोद पवार काही वेळातच नदीपात्रात बुडून बेपत्ता झाले. बराच वेळा ते पाण्याच्या बाहेर न आल्याने तातडीनं महसूल विभागाच्या एनडीआरएफ टीमला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी जळगाव पोलीस आणि एनडीआरएफ पथक नदीपात्रात सदर बेपत्ता आंदोलकाचा शोध घेत असून वृत्त येईपर्यंत त्याचा मृतदेह सापडलेला नाही. जमिनीच्या मोबदला मिळवण्यासाठी विनोद पवारांनी स्वतःचं बलिदान दिल्याचं यावेळी बोलले जात आहे.
अरे एक सेकंद.
आढळ खुर्द च्या माध्यमातून जुना पोच रस्ता, या जुन्या पोच रस्त्याला जी मान्यता देण्यात आली होती, त्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. तो रस्ता काही शासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांनी संगनमत करून नवीन रस्ता पारित करण्याचं काम केलेलं आहे. आमची मागणी आहे, करणवाडी मुख्य द्वार ते धरणापर्यंतचा जो पोच रस्ता आहे, हा पोच रस्ता पूर्ववत शासकीय यंत्रणेने करावा, एवढीच आज रोजी आमची या ठिकाणी मागणी आहे. भारताचा आज 79वा हा स्वातंत्र्य